आणि यावर्षी त्यांचं लास्ट इयर आहे. झालेलं आहे डेकोरेशन.
हा सांगा.
नको चंद्र. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर आज आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम, वाण करणार आहे मी आज. पण वेळेवर माझ्या मामींचा फोन आला की घरी येशील म्हणून. ला मोठ्या मामींचा फोन आला सकाळी घरी येशील म्हणून, कारण त्यांच्याकडे आहे जेवण, जेवणाचा प्रोग्राम आहे. म्हणजे माझ्या आई माझी आई मोठी वगैरे त्यांच्या ज्या नंदा आहे त्या आणि मी इथे असल्यावर <laughs> इथे आहे म्हणून तर त्यासाठी मी तयार झालेली आहे.
आई
आणि नाहीतर कामं भरपूर होते आज, भरपूर कामं आहे. तिकडून तिकडनं आल्याच्यानंतर पण मला खूप काही कामं करायचे आहे, पण आता तिकडे बोलवलं आहे तर तिकडे इच्छा इथे आहे तर जाऊन येते म्हटलं. घरातले कामं वगैरे सर्व आवरलेले आहे. आम्ही नाश्ता केला होता, पोहे केले होते मी सकाळी. आणि इथे बघा याचं याची पूजा केलेली आहे मी वाणाची. तर वाणाचीसुद्धा पूजा झालेली आहे करून.
खोलून खोल.
ते जे त्या दिवशी वस्तू घेतलेल्या होत्या त्याची पूजा करावी लागते आणि मग वाण द्यावं लागते. तर त्याची पूजा वगैरे करून झाली आणि आता निघत आहे जेवायला. आणि हे सुद्धा यायचे होते, यांना हे गेले होते बाहेर. चल ग, चल लवकर.
आई मला दोन कॅन्डी घेऊन देशील?
का
दोन कॅन्डी घेऊन देशील?
हो चल.
एक साई दादासाठी ना.
कपडे लावून देते, कपडे लावायचे राहिले, कपडे लावून देते तोपर्यंत कपडे होऊन जाते. चला जाऊ, कामात काम आलो पण करू.
One two three four five six
तसं decoration वगैरे काही करायचं काम नाही. आणि या बटनचं सांगू तुम्हाला कसं झालं आहे, हे अशी बंद केली ना तरी पण आपोआप लागून जाते.
one two
तर त्या दिवशी मी
five six
तिकडल्या रूममध्ये गेली, आवरसुवर करत होती, रात्रीची वेळ होती, हे घरी नव्हते. आणि आवरसुवर करता करता मला म्हणजे रात्रीचीच वेळ होती, तर ते इथे पसारा करून ठेवला होता, तर आवरत होती मी. तर हे बटन आहे ना अशी बंद केली की आता हे थोड्या वेळात नाही का आपोआपच लागून जाते, अशी पटकन लागून गेली. आणि मी इतकी घाबरली, मी म्हटलं आपोआप कसं काय झालं. आणि तसंच नाही का काल शानूसोबत घडलं. मी चालली.
ही तर अशीच आहे.
केस केस ड्रेस फाटला जी माझा स्नेहाताई मामीकडे
अरे राम.
कशानं?
झाडात अटकला.
हो का? मी म्हणलं आताच काय अटकला काय?
तर आली मी आता मामीकडून, जस्ट जस्ट आली आणि इकडे आली स्नेहाताईकडे. तर यांचं बघा मस्त इथं डेकोरेट जो जो जोरात का म्हणते स्नेहाताई, जो
बँड वाजवणार आहे,
तयारी जोरात तयारी चालू.
जोरात बँड वाजवणार आहे.
जोरात तयारी सुरू आहे, जोरात.
ही कुठे लावली?
कोण आहे?
वर
कोण आहे?
कोण आहे म्हणते आई.
कोणीच नाही आहे, तुम्हीच आहे.
त्यांना कोणी कोणाला व्हिडिओ दाखवत आहे? मी व्हिडिओ कॉलच केला ना.
आणि इकडे बघा हे काय म्हणते याला,
बिस्किटांची गाडी.
बिस्किटांची रेलगाडी, ते
रेलगाडी.
त्यांना मग
सोफा वगैरे, टेबल सर्व बनवून ठेवलं. त्यांनीच बनवलं स्नेहाताईंनी, पण बिचाऱ्या त्या मुंग्यात जाऊन पडल्या त्याच्यावर. <laughs> आमच्या इथं असंच आहे, असं गोड काही केलं की मुंग्यांचंच आहे.
आम्ही गोड आहे ना.
आम्ही गोड आहे ना म्हणून मुंग्याच जास्त असते आमच्याकडे. <laughs>
नाही, ती पतंग लावली ते शांत
कोणची हे
शानू म्हणते माझी लूट, मी म्हणलं वियांच्या बाजून जाऊन बसून जातो.
बसून जायचं ना. मागच्या वेळेस तशीच झाली होती बघ.
नाही तर का
हे
तुझी मोठी आई म्हणते ना,
पाचच वर्ष करत असते, पाच वर्ष.
पाच वर्ष झाला विहानची एवढाच वर्ष.
तुझी मोठी आई तुम्ही केलीच नाही पण इथे एकही वर्ष.
विहानची आता एवढाच वर्ष आहे.
आता मला किती वर्ष झाले तुम्ही वारले?
तर तिथं केली ना, तिथे केली ना आम्ही.
हां, तुम्ही तिकडे वारले.
आई एक वर्ष विहान
झालं वियांची आता हीच आहे, झाला
शेवटची आता ही विहान
हो का,
लास्ट.
झालं.
लास्ट
विहानचं झालं आता.
लास्ट मध्ये माझी लूट आहे.
पुढच्या वर्षी नाही.
तुझी तिकडेच केली बोर वर्धेला, वर्धेलाच तर केली दोघी बहिणींची सोबत सोबत. दोघी बहिणी बऱ्या होत्या ह्या सोबत, सगळे कार्यक्रम यांच्या सोबत सोबतच झाले.
हम्म.
मग
तुला नाही आठवत, कसं आठवणार आहे?
आपण लग्न पण लग्न पण सोबतच करू.
लग्न आमच्या सोबतच झाले पा, पोरी आमच्या सोबतच झाल्या, यांच्या सोबत सोबतच लग्न
यांचे पण सोबतच करू म्हटलं.
बघ, हे बघ,
करायचे. हे करायचा सोवळा ठेवायचा, सोवळा वर्त करा, विहान बसन ना खाली.
काय एवढी चालली, बरोबर आहे का?
आशू मामाच्या लग्नात
नाही, विहानवर नाही.
हां
मला जुरा घालून पाहिजे ना, गजरा लावून पाहिजे
हां
ना ते राधा चौकानं
का ना
एक चकऱ्या बघा, चलाच नाही आता आपण पतंग उडू.
नाही ना.
ते पतंग घ्या आणि या चकऱ्या,
चक्रा घ्या. चक्रा कशा लावाव्या, कारण की चकऱ्या
चकऱ्या तिथे पतंगीच्या खाली असं
अच्छा, आयडिया आयडिया,
पण त्या
एका एका पतंगीच्या बाजूला लावायचा.
हे बघ हे बघ,
थांब एक मिनिट, त्या आहे ना याला नाही चिपकत, याला नाही चिपकत.
हां चिपकन.
अक्षताच्याच मी केला होता ना, पडला खाली पतापत.
हां तर टाचे मारायचे आपण मस्त.
हो तेच, नाही तर मग सेफ्टी पिन.
हे असे हे बा एले हे पण आहे, खड्डा पण आहे असं.
मग अशी अटकवू का छान सेफ्टी पिनमध्ये टाकून अटकवू का?
हे इथून हां हे असं हां सेफ्टी पिन दिसनच नाही आता, त्याच्यापेक्षा सुई सूत आणा मस्त. एक अशी इथं इथं इथं
हो हो, तेच तर म्हणलं.
काय चिपकवलं नाही आता तुम्ही
कुठे कुठे काय चिपकवलं म्हटलं?
हे कैचीला
हे याचं हे कापलं ना मी, त्याच्यामुळे झालं ते तसं.
याच्यात हात टाकू का? हे कुठं कुठे चिपकवलं तुम्ही? असं म्हणजे चिपको चपको करून ठेवलं बा बाई ना, चिपकवायचंच काम करते बाई.
कुठे कुठे काही काही चिपकोच लागते. आम्ही तुम्हाला चिपकलो नाही.
आई, हे असं काऊन?
नाही, त्या पचपच झाल्या होत्या.
गाजर संपले वाटते.
गाजरं नाही आहे का?
तुम्ही आता आराम करते बा.
तर हे टाकायला नाही का? बाहेर रांगोळी काढायला गाजर पाहिजे.
तर झालं असं की तर हळदी कुंकवाचं घरी करणार होती, पण माझ्या जाऊबाईंचं पण येणं काही खरं नाही आहे. पुन्हा मामीच्या इथे तर बोलवलेलंच नाही, बोलवलेलं तर नाहीच आहे, बाकी कोण आहे इथे ओळखीचं. तर स्नेहाताईचे नातेवाईक आहे, तर मी म्हटलं आता जाऊ द्या तुमच्याकडेच करते, कारण कालपासून चालू होतं त्यांचं की आपण एका जागी करू एका जागी करू, एक तर माझ्या घरी नाही तर त्यांच्या घरी. पण आमच्या इथचा हॉल छोटा पडते, त्याच्यामुळे मग वियांची लूट वगैरे आहे तर तेवढं काही म्हणजे स्पेस भेटत नाही, त्यांचा हॉल मोठा आहे. तर मग आता तिथेच करायचं ठरवलं. फक्त यांना म्हटलं तिथे थोडंसं लाईटचं हे करून द्या, लाईट वगैरे व्यवस्थित लावून द्या, म्हणजे मग व्हिडिओ करायला अडचण नाही जात. चला तर मग आता मी इथचं सजावट मी करणार नव्हती, पण आता ते विहानच्या याच्यासाठी सजावट करत आहे, तर त्याच्यासाठी जे सामान आहे लागणारं ते घेऊन जाते. असं आहे. आखरी स्नेहाताईंची इच्छा पूर्ण झाली. आतापर्यंत मी नाही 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 केलं, पण शेवटी जाऊ दे म्हटलं, त्यांची पण इच्छा होती आणि इथे पण येणार कोणी येणार नव्हतं, मग तिथून इथे आणा, इथून तिथे न्या, वेळ गेला असता, त्याच्यापेक्षा जाऊ दे म्हटलं, तुम्ही काहीच नका करू म्हणे, फक्त वाणाचं घेऊन या बस, पण एकत्र करू म्हणे. कारण यावर्षी त्यांचं लास्ट इयर आहे इथलं, मग पुढच्या वर्षी माहिती नाही ते कुठे जाणार तर, तर म्हणून मग आता जाऊ द्या म्हटलं, मला पण त्यांचं मन नाराज नाही करू वाटलं.
आणि आता हे वाणाचं जे आहे हे घेऊन जाते मी आता तिकडे. अजून काय न्यायचं आहे और क्या नेने का है?
ट्यूबलाईट पाहिजे ना त्याला एक ट्यूबलाईट.
ट्यूबलाईट
हा काढायचा का?
हां घेऊन जा.
हम्म.
दुसरा कोणता असेल ना?
हो, मी तेच म्हटलं यांना.
हम्म.
हो नाही ते तुझे काका आहे ना मागं, त्यांनी केला असेल.
डॉक्टर
आता वैशालीला केला, तुला केला असेल त्यांनी. बसले बसले फोन लावत बसली ते.
ते काश्मीरा होती तेव्हा
हो, मी ते हळदी कुंकू आहे
लाईट काढून आणला असता.
हम्म.
काश्मीरा होती तेव्हा ते लाईट आणला होता ना तो.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे घरी. ते तयारी करत होती, चहा बी ठेवला. हम्म, हो.
बस एवढं होऊन जाईल ना,
हम्म.
नाही, मी माझ्या फोनवर
एवढं होऊन जाईल ना.
टाकतात.
अशी व्हाईट कलरची
अशा पद्धतीचं झालेलं आहे डेकोरेशन.
तू करून राहिला आता.
छान मस्त असे बिस्किटांचे हे केलेलं आहे स्नेहाताईंनी. एक रेलगाडी आणि खुर्च्या, टेबल आणि अशी रांगोळी काढलेली आहे.
स्टॉप करू का?
छान मस्त असे झाड ठेवलेले आहे. कसं वाटलं आमचं डेकोरेशन हे कमेंट्स करून नक्कीच सांगाल. आणि रांगोळी जी आहे ते आता होऊन राहिलेली आहे सध्या हळूवार पद्धतीने. <laughs>
झोका झोका
हां,
झोका झोकानी होते.
झोका झोकानी. तर आता मी झोका झोकानी मी तयारी करून येतेच नाही आता.
मला साडी पण घालून
साडी घालूनच येते. हां हां
मला साडी घालून मला मला
दगड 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 दगड.
तुम्हाला हो तर मग मी घालून येते, तुमची घालून देते मग.
लवकर या.
हो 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 फास्ट. कोणची घालू मग? तेच घालू बारशाची?
कारण पातळाला वेळ लागला ना.
पातळाला वेळ लागतोय. जाऊ द्या, पुढच्या वर्षी पाहू. पुढच्या वर्षी एका जागी राहिलं तर पातळ घालू. असं वाटत आहे आता झोपून जा. माझं असं नेहमीच आहे, म्हणजे तयारी करायची जेव्हा वेळ येते ना तेव्हा मग मला असा कंटाळा येतो, इतका कंटाळा येतो खूप जास्त. आणि सर्व डेकोरेशन वगैरे सर्व काही होऊन जाते आणि मग असं वाटते की जाऊ दे आता आराम करावा मस्त. पण आता आराम करणार नाही, मी घालणार आहे साडी. साडी घालून जाते मी इथूनच आणि मग बाकीचं जे आहे तयारी बघते, झाली तर करून घेते इथेच, नाहीतर मग तिकडे जाऊन करते. अरे रे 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 पूर्णच पडलं. तर मी आता ही साडी घालणार आहे. समर्थाच्या बारशाच्या वेळेस जी घेतली होती ना साडी, तर तीच साडी घालणार आहे. कारण साडी छान प्रेस वगैरे करून आहे, तर हीच घालणार. तर चला मग तयारी झाल्याच्या नंतर भेटते आणि मला दोन तीन व्हिडिओ करायचे आहे, ते करून घेते. आमची तयारी. स्नेहा इकडे बघा, बाया येऊन गेल्या त्याच्यामुळे थोडंसं आमचं राहिलेलं आहे, तर नंतर करू. करायचं आहे ना. तुम्ही नेकलेस वगैरे काही घातला नाही.
बाया आल्या ना.
आणि माझे केस पण व्हायचे आहे, तर आता असंच बांधून राहू देते, मग बघते.
आता माझ्याकडे नेकलेस
चला, हे यांची तयारी.
मला घालायचं होतं मोत्याचं घाल.
ते ताट काढलं होतं ना एक, हे हे घेऊ. चलो.
इकडे पण आहे ना सोनं.
ए पिल्लू बस.
आणि असं पाहिजे.
ए पिल्लू.
ए विहान बस बस इथे.
किती बोलायचं, किती बोलायचं.
अगं सप्टेंबर ऑक्टोबर
ए बस ना.
बाईक माझ्या बाईक त्याची कंपनी
डिसेंबर.
ह्या सिस्टर नाही आहे सिस्टर, आवाज
बसते.
सिस्टरला आवाज दे.
देऊ?
येत आहे.
तुला माहित नाही कंपनी.
आहे आहे.
आणू का पटकन?
घाल ना काय.
युट्यूब वर पाहत असत.
ती काढा लागेल.
नाही मोडली, नाही मोडली. स्टँड आणायला पाहिजे होतं.
नाही मोडली.
ऑस्ट्रेलिया, इंग्लंड.
खाली बस. ए सात्विक दादा,
टाक ना.
तेच मला आता
सात्विक दादा, खाली बस, खाली बस.
ए या इथे बसा.
ए धक्का नको लावू.
इतकं छान दिसत आहे स्नेहा ताई आता.
हा, असं बरोबर. बसा इकडे इथे बस.
चायना, चायना,
हा बस, थांबा.
चलो.
चॉकलेट मोठं आहे. तू तिकडनं बस, तिकडनं तिकडनं बस. हो, तू म्हणजे आराम आरामशीर आरामशीर. हा, पाय ना बस तिथं.
आमच्या घरी चॉकलेट
हा तिथं बस.
हा हा हा
हा मोठे मोठे तसे बसा दोघं जण. हे समोर बसले.
चायना,
तर हो हे कर ना.
किसने आता कर कर.
करा ना, करा ना.
करा ना, तुम्ही लावा ना. करते ना मी तोपर्यंत.
चायना,
ते काढतोय फोटो काढतोय तो काढ.
काढत आहे.
मस्त जमलं.
दोन्ही चालू आहे तुमचं व्हिडिओ?
चायना, चायना,
दोन्ही सुरू आहे.
मला जाऊ देतं काय? राहू का? थोडंसं हो. हं.
पाच मिनिट थांबा ऑप्शन करतपर्यंत.
चायना.
ए स्वामी,
China,
आ आ
इकडे पा.
लुटीला व्यवस्थित बस म्हणलं.
America, Japan, America, Japan, India, Australia, England.
हा हा.
तू का म्हटलं होतं?
असं क्वार्टर मिळालं का तुम्हाला?
मी इंग्लंड म्हणलो.
हिच्या बाबाला फोन केला असतास नाही आता सरांना, हिच्या बाबाला फोन करा
बसलेच आहे, बाहेरच बसलाय बाई तो.
इंग्लंड, इंग्लंड.
ना.
चुकलं.
मी इंग्लंड म्हटलं होतं.
हो, हे बाहेरच बस.
तिथे हॉस्पिटलपर्यंत आली बरोबर तिथून.
हा हा हा.
घ्या ना.
हम्म.
सांग ना.
बसूनच होते.
फाईव्ह.
नाही येत आहे, नाही.
फोर.
कुठं ठेवलं ते?
हे
टाकशील तिथं दोन चार टाक.
ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलिया पहिले झालं.
नव्हतं झालं.
हं, कसा पाहते.
इथे खेळ चालू आहे यांचा. इथे खेळ चालू आहे.
मग आधीच तो विसरला. काय आधीच तो विसरला.
हॅलो.
आधीचं अमेरिका, दुसऱ्या नंबरला
तुम्हाला आणि सानूच्या बाबाला बोलवत आहे घरी.
जपान, तिसरा इंडिया, चौथं सांग ना आता.
या लवकर या.
ऑस्ट्रेलिया.
बोलवत आहे
हळदी कुंकवाला.
इंग्लंड.
आपला नवऱ्याचा हळदी कुंकू.
ऑस्ट्रेलिया.
जपान माझं झालं. नाही, पहिलं पहिलं सांग.
मी ऑस्ट्रेलिया, तू ऑस्ट्रेलिया म्हटलं होतं.
ऐकता ऐकता ऐकता, पहिलं तुझं अमेरिका, तुझ्या ह्याच्यात काउंट कर.
माझ्या ह्याच्यात अमेरिका.
हो हो.
दुसरं माझ्या ह्याच्यात जपान,
इंडिया.
हम्म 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 हम्म.
तिसरं तुझ्या ह्याच्यात काउंट कर.
इंडिया माझ्या ह्याच्यात,
मग सांगा मग सांगा गोष्टी.
ह्याच्यात
इंग्लंडही माझ्या ह्याच्यात होते, इंग्लंड माझ्या ह्याच्यात.
थांब ना.
हम्म.
ऑस्ट्रेलिया माझ्या ह्याच्यात. अब इंग्लंड तुझी बारी आली ना, ऑस्ट्रेलिया सांगितलंच नाही.
अरे नाही आणलं ना, आहेच नाही ना.
चौथ्या नंबरला ऑस्ट्रेलिया गेला.
चॉकलेट चॉकलेट
आता तू तुझ्या सहाव्या नंबरला होता.
कसं टाकतो
ए टू झेड कर. आपला पडोसी चायना, डेन्मार्क,
इंग्लंड.
इंग्लंड आहे पासून.
ईस्ट.
नाही आहे. दे. इंग्लंड.
इंग्लंड वीस म्हटलं होतं.
आणि इंग्लंड नाही, अं, इजिप्त.
काय म्हणता?
लुटाच आहे.
लुटायचं आहे.
हा या.
विहानला. विहानला.
अ.
ठीक आहे.
हे घेऊन मुलीला तुम्ही.
याला
लुटा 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 लुटा. हे सगळं ताट माझं.
समोर बघ ना, समोर समोर.
अहो हे इकडल्या इकडून घेऊन जाऊ. हा, हे इकडं मन आहे पूर्ण. घ्या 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 घ्या.
तू नाही घ्यायचं.
उचल ना, उचल.
स्नेहा, ते वरतून टाका, वरतून.
शानू, पर्पल गोळी, पर्पल गोळी.
स्नेहा, वरून टाक थोडस, वरून.
विहान उचल.
अरे वाकू नको ना, सरळ सरळ सरळ.
वाकू नको, सरळ बस.
गोळी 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 गोळी.
विहान उचल.
वर वर वर. अबे तूही लुटलं, तूच लुटून राहिला का?
एक उचलत नाही, एकही उचलत नाही घे. उचल ना विहान.
शानू मा शानू शानू
हातातली
शानूचा हसणं.
ए, हातातली नाही घेऊ, हातातली घे. चमचे काजू बिस्किट घे.
हे हातातलं हे टाकते ना.
हा, ते ते टाकू नको म्हणते, ते टाकू नको. हे हातात दे, हे हातात दे सगळे.
त्यांचं मन सर्व ताटात.
हा हा, इकडे वर वर बघ, समोर बघ, समोर.
चालते, तुझ्या हातातले खाली ठेव ना.
तुला नाही, तुला नाही.
जे हातात आहे ते साईडला ठेवून दे, ते नाही घ्यायचं.
हातातले खाली ठेव.
एकच वस्तू काम, एकच वस्तू काम.
अगं तुझ्या ह्याच्यातले उचलून घेऊन जाईल ना.
ओढू नाही, ओढू नाही. स्वामी पिल्लू घे, हे पिल्लू खाय घे.
पकडा पकडा पकडा. हा,
कोणी पाहते
समोर बघ, समोर.
समोर बघ, समोर बघ, डोळ्यात पडेल.
असं केलं सांग. ओंजळ, हा
स- पकडा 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 पकडा.
ओंजळी नाही घे, ओंजळी.
केसावर सारथी.
ए सारथी,
कधीच नाही आहे.
बरं झालं मॅडमची भेट झाली तर.
नाही. करतो
तुमच्या ॲप्रनमध्ये काय आलं तेच काय.
ए साडी.
का?
पूर्वतयारी.
आम्ही मेकअप नाही केला हो.
सारथी, तू घेते का?
तशाच
साडी साडी घालून नाही आलो आम्ही.
मी पण.
मला शिकवा बरं का.
काकू, मला पॉलिथिन देता.
अरे
हो.
ये कोणी ठीक आहे मासे हा
ऑफिसचा कार्यक्रम पहिले आता.
पण दे आता पण दे.
ऑफिसमध्येच
हा बसला आता पुढे आपण जाऊ.
जड झाली ना तू. आता एक कोपरा बघ- झाला, आता दुसरा कोपरा.
तुम्हाला पाहिजे? नाही, आहे माझ्याकडे.
त्यांना पाहिजे का?
मस्त ह्या कोपरे कापरे.
कोपरे कापरे
आहे का?
याच्यात पुढे का बरं ठेवलेला?
हळदी कुंकाच्या पुड्या टाकते ना.
अरे चल, बरोबर चाल. मी
ती विसरली असेल, नाही तर काही
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. मी चल चल.
दीदी.
टू फाईव्ह पर्यंत आहे.
नाही नाही नाही.
साडेसात हजार रुपये फी होती त्याची आणि नंतर मग
ए,
क्लासेस
मग या सिलेबस सारखं सिलेबस आहे का मग त्यांचा?
त्याचे क्लासेस बस
व्हिडिओ कॅमेरावाले तिकडे फिरत आहे.
त्याचे क्लासेस होतात आणि त्याचे देवणीला.
कुणाची मुलगी?
बसा तुम्ही, मी देते सर्वांना.
सार्थी, रोनू.
बस बस तिथे.
बसा खाली रोनू,
विहान आहे.
सुरू झालं काय या बाई कशी एवढे उखाणे आहे खूपच. आम्ही तर मी पाच वर्ष झाले एक घिसापिटा एकच सुरू आहे माझा, अजूनपर्यंत चेंज नाही झाला.
मोबाईल नाही पाहता मोबाईल नाही भक्कम आहे ना आता.
किती पाहिला ना, जेव्हा असं येते ना हातात तेव्हा काहीच आठवत नाही.
हो काय?
ते कसं पेपर हातात आल्यावर काही आठवत नाही, बाकी सगळं लक्षात राहते मग.
हो.
ए माझी पतंग, त्याची पतंग नाही घेतली त्याने.
शानू अलग होते का? व्हिडिओ आहे ना तिथे? हो ना, अलग.
तुझ्या मम्मी दिसलीच नाही.
हम्म.
अरे.
देऊन ठेवते.
घ्या उखाणं घ्या.
तुम्ही वाण दिल्या तुम्हाला घ्यावं लागते.
हो नाही ना.
मग नाहीतर काय, वाण देणाऱ्याला उखाणा घेते घ्यावं लागत असते. हम्म, जोरात
माझं एक
हो.
नाव घ्या, नाव घ्या, कशाला करता गजर.
हम्म, हम्म.
शुभम रावांचं नाव घ्यायसाठी नेहमीच राहते मी हजर.
हजर.
हम्म.
बापू
हे आलं मध्ये आता, हे आलं मध्ये.
बाप्पा द्या साडी, द्या साडी, द्या साडी. घेऊ टाकते.
आई आई.
हम्म.
स्नेहाताई, मी पाया नाही लागली तुमच्या.
हम्म.
अरे पाया लागू द्या, मोठ्या आहे तुम्ही माझ्यापेक्षा.
मैत्रीचं नातं असते ना.
जिथं मान तिथं मान.
हम्म.
झालं.
यांच्या पाया लागल्या तुम्ही?
हो.
हम्म?
हम्म?
मी बस हातात तुम्हाला देतो ना.
आता घे. लागलं.
त्यांना विचारलं ना, साडी पण घ्यावं लागेल.
हम्म, होते ना.
जेव्हा लवकर आले पाहिजे तुमच्या इकडून.
का?
बी.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी उपाय करताय का?
हो, गरम असते.
हम्म. बस बस बस, जास्त नाही.
केलं तुम्ही डेकोरेशन छान झालं.
हो का? सोबत होत्या ना आम्हाला.
हम्म. कोण सोबत होता तुमच्या?
हम्म? आमची मैत्रीण आता तीन चार वर्ष झाले.
अच्छा.
कशा तरी आल्या त्या.
हो, पटवलं म्हणा मी.
पटवून पटवून.
नाही तर येणार नव्हत्या म्हणा.
लागते थोडी तुला देऊ होणार आलं मी.
मग थोडंसंच द्या ना.
हम्म, घ्या.
हा सांगा, मी विसरली ती.
पाण्यात सोप टाकली आणि पाण्यात सोप
सांगा.
हम्म.
टाकली.
बरं जाऊ दे, मावशीचं उखाणा.
हम्म. उष्टा वाष्टाच घेणार आहे मी.
हम्म, उष्टा वाष्टा घ्या पण जोरात घ्या.
ऐकलेला. हम्म. नको चंद्र तारे फुलांचे पसारे.
बापरे.
<laughs> अं, जेव्हा जेव्हा मी रुसावे तेव्हा वैभवरावांनी समजवावे.
ओ my God.
<laughs>
हम्म.
मी.
छान छान, अति सुंदर.
हो, घे उखाणा. हम्म.
नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी फुगावे
हम्म. फ्रॉकमध्ये घे ना, फ्रॉकमध्ये.
तू असावे.
तिथे तिथे मी टाचणी मारावे. माबाई फ्रॉक मध्ये घेतलं का?
नाही नाही.
नेसली आहे मी गुलाबी साडी.
हम्म, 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 हम्म. येऊ द्या, येऊ द्या.
वैभवरावांचं नाव घेऊन वाट पाहत राहते मी रोज थोडी थोडी.
मावशी कवी आहे, कवी. चांगला आहे, शोभणारं नाव घेतलं वाट पाहते, कारण वाटच बघत बसा लागते.
हे झालं घ्या. मग काय, वाटच पाहावं लागते.
हो. कसा वाटला आमचा तिळगुळाचा कार्यक्रम हे कमेंट्स करून नक्कीच सांगाल. आणि
चॅनलला लाईक करा, शेअर करा.
नाही नाही संपवायचा नाही आहे, वेळ आहे अजून, वेळ आहे अजून, संपल संपलेला नाही आहे ब्लॉग.
दुधाचं भांड दे.
दाखव, त्याच्यात दाखव ना वाण काय भेटलं तुला.
वान मावशीने किती मोठा वान दिला, सगळ्यात आवडीचा वान दिला तिच्या.
वाण
तुला नाही भेटत असं.
वाण दिला, वाण वाण तुला देऊ का वाण?
तुला वान पाहिजे का? हळदी कुंकू लावा याला.
कुंकू लावावं लागते.
हम्म, लावा याला हळदी कुंकू.
पिझ्झा.
हा बस तेच राहा, जेवण नको करू.
तर प्रोग्राम वगैरे झाला आमचा हळदी कुंकाचा. आणि माझ्या शानूची नाही का दात उमळला, दाढ जी असते ना ते उमळली, ते दुखत आहे म्हणते. मस्त चॉकलेट खाल्ले आणि आता दात दुखत आहे म्हणते, त्याच्यासाठी रडत आहे. म्हणून मी आली घरी आणि मला झोपून पाहिजे म्हणते. झोप झोपासाठीच खूप रडून राहिली. झोप म्हणजे ते दुखत आहे ना, तर तिला असं वाटते मी झोपली म्हणजे बरं राहते. तर झोपली आता, म्हणजे झोपायची आहे. तर मी साडी पटकन चेंज केली आणि तयारी वगैरे म्हणजे मेकअप तसाच आहे माझा. तर झोपून देते हिला. आणि आम्ही ती आता ठ आमचं आता हे ठरवलं होतं, घे ना झोप ना आता, झोप ना.
तर आमचं असं ठरलेलं होतं की एका जागी स्वयंपाक करायचा आणि जेवण करायचं म्हणून, पण गोष्ट अशी झाली की माझ्या शानूची तब्येत बिघडली, दाढ दुखत होती तिची म्हणून. तर तरीसुद्धा स्नेहाताईंनी इथे मसाले भात केला होता, तर मसाले भात पाठवला. आणि माझी आई गेली होती गावाला, तिथे होता छोटासा प्रोग्राम म्हणून मग तिने राहुलचा डब्बा आणला होता. तर येता येता इकडनंच यावं लागते ना, तर माझ्यासाठी सुद्धा थोड्याशा भाज्या ठेवल्या. टेस्ट करून बघ म्हणे, मी बनवलेल्या भाज्या आहे म्हणे, खाऊन तर बघ म्हणे. म्हटलं ठेव बाई म्हटलं. तर जेवण वगैरे झालं आणि मग मी इथे मेकअप रिमूव्ह करायला बसली. मेकअप तर नव्हताच केला मला, बेस वगैरे काहीच नव्हता बनवला, फक्त I I liner लावलं होतं, लिपस्टिक लावलं होतं आणि थोडंसं आय शॅडो आणि बस आयब्रो सेट तर नेहमी करतेच मी. आणि इथे ओव्हर ॲक्टिंग सुरू होती माझी. तेल आणि मेकअप रिमूव्ह केल्यानंतर इथे मी छान मस्त फेसवॉश करून घेतलं आणि मॉइश्चरायझर लावलं. मॉइश्चरायझर लावून थोडंसं असं मस्त मसाज केल्यासारखं केलं, थोडंसं बरं वाटते, डोळ्यांनासुद्धा आराम होतो मस्त.
तर झालं मेकअप वगैरे काढून आता मस्त असं मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि आता करते मी आराम. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye.